अतिशय कमी वेळेमध्ये आताची जी वास्तविक आदिवासी समाजाची जी परिस्थिती आहे आणि आपला होत असलेला जो गैरवापर भविष्यामध्ये करून घेणार आहे याची खरी जाणीव आणि खरी परिस्थिती आदरणीय श्री
तुम्ही त्याचा विरोध करताय आणि कशा प्रकारे या विरोधाला तीव्र स्वरूप येणार आहे?
दादा बघा, आज जे आंदोलन होत आहे इथे, हा आंदोलन करण्याचं कारण आहे आणि याच्या मागचं कारण म्हणजे अन्यायकारक शासन. ही जे शासन आहे ही जुलमी शासन आहे, दडपशाही करणारी Maharashtra शासन आहे. आणि हे Maharashtra शासनामध्ये जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या भूमिकेत बसलेले लोक आहेत, ही एक शकुनी मामाची चाल खेळून शकुनी सारखे काम आमच्या समाजावर करत आहेत आणि हे शकुनीच्या स्वरूपात Maharashtra शासन इथं काम करत आहे. आदिवासी विरोधी हे सरकार आहे आणि हे अशा पद्धतीने आहे की धनगड आणि धनगर हा नाम सदृशाच्या कुठेतरी झगडे लावण्याच्या आणि वाद उभा करण्याच्या आणि आपला मत बँक आणि मताच्या पोटी जो हा राजकारण आहे, हा राजकारणाला आम्ही हाणून पाडण्याचं काम करणार आहोत. आज हा जो आंदोलन आम्ही इथे पुकारलेला आहे, 16 तारखेला मुख्यमंत्री शिंदे यांनी विकास खारगे अशी अभ्यासगट समिती चा GR काढला, ज्याच्या माध्यमातून धनगरांना कशा पद्धतीने ST मध्ये आरक्षण मिळवून घेता येईल हे त्यांनी त्याकरता अभ्यासगट निर्माण केलं. अशा विकास खारगे समिती अभ्यासगटाचा आम्ही तीव्र विरोध करतो आणि जे अभ्यासगट स्थापन केलेला आहे, आज धनगर असोत किंवा इतर कुठलीही जमात असोत किंवा कुठलीही जात असो, त्यांच्या आरक्षणाला त्यांना आरक्षण मिळू नये असं आम्हाला वाटत नाही. त्यांना आरक्षण मिळोत, पण त्यांना आदिवासीमधून आरक्षण अजिबात दिल्या गेला पाहिजे नाही, ही आमची प्रथम मागणी आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये आज ज्या पद्धतीनं भूमी अधिग्रहण होत आहे, आदिवासी भूमिहीन होत आहे, आदिवासींकडे अनेक राजे गोंडराजे होऊन गेले, अनेकांकडे मोठ्या प्रमाणामध्ये इथं साधन संपत्ती होती, जल जंगल जमिनीचे आम्ही काहीतरी मानतो की जल जंगल जमीनसाठी आमचे लढणारे महापूर्वज होऊन गेले, पण आज त्या जमिनीसाठी आम्हाला भांडावं लागत आहे. 1974-75ला कायदा निघाला होता आणि त्या कायदा अधिनियमाच्या अंतर्गत जमीन हस्तांतरण जे आदिवासी लोकांना करायच्या होत्या ते आजपर्यंत झाल्या नाही आणि त्याच्यामुळे आमचे लोक भूमिहीन झालेले आहेत. त्यानंतर आज राज्यपाल आमच्या जिल्ह्यामध्ये आले होते म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात हा धरणे आंदोलन केलं आणि पोलीस प्रशासनाने आमची भेटी घालून दिल्या आणि राज्यपालांशी एक पॉझिटिव्ह एक आमची बैठक झाली. परंतु हे सगळं आज जे झालं त्याला तुम्ही शांततेत घ्या नको असा आमचा इशारा आहे. कारण की ज्या ढाण्या वाघ आमचे झिरवाळ साहेब जे नरहरी झिरवाळ साहेब आहेत विधानसभेचे उपाध्यक्ष, त्यांनी जे 25 आमदारांची बैठक घेतली, 4 खासदारांची बैठक घेतली, त्या बैठकीच्या अनुषंगाने त्यांना सूचना केल्या आणि ते सूचना आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष लक्कीभाऊ जाधव यांना गेल्या आणि लक्कीभाऊ जाधव यांनी त्वरित दुसऱ्याच दिवशी 24 तारखेला पूर्ण Maharashtra भर रास्ते रोको आंदोलन आणि जे काही बंड पुकारण्याचे काम केलं, ते आदेश केलं. त्या आदेशान्वये आज आदिवासी विकास परिषद व समस्त समाज बांधव आणि समस्त संघटनेनी हा विरोध दर्शवलेला आहे. हा विरोध जर आज धरणे प्रदर्शनाच्या माध्यमातून दिसत असेल, पण हा भंडारा आहे, इथून जनता तुम्हाला आदिवासी जनता कधीच माफ करणार नाही आणि आम्ही चक्के जामही करू शकतो आणि तुम्ही ज्या रस्त्यावर राहता त्या रस्त्यावर आम्ही बंदही करू शकतो, हा इशारा इथून देण्यात येत आहे. आणि पुढेही या आमच्या बोलण्याची आणि आमच्या मतांची आम्ही दखल घ्याल आणि विकास खारगे अभ्यासगट समिती लवकर तात्काळ रद्द करा आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही याची दक्षता बाळगाल. अन्यथा बाळगली नाही तर या विधानसभा निवडणूक सगळ्या आमदारांना, जेवढ्या शासनामध्ये बसलेले आमदार आहेत त्यांना त्यांची जागा देऊन देऊ, हा इशारा आमच्या आदिवासी विकास परिषद समस्त आदिवासी बांधवातर्फे देण्यात येत आहे. जय हिंद, जय सेवा.
जय सेवा.
सन्माननीय राज्यपाल साहेब इथं आले आणि राज्यपाल साहेब हे आदिवासीचे पालनकर्ता आहे. आदिवासीच्या बजेट जो 5000 कोटीच्या वर जास्त आहे त्याचा सर्व इथून अभ्यास राज्यपालाकडे असतो. आणि इथं आल्यानंतर त्यांनी इथल्या सक्षम जे रीतसर Maharashtra शासनाने आदिवासी सेवक भूषण पुरस्कार दिला अशा लोकांना सन्मान्य आमंत्रित करून राज्यपाल महोदयाकडे बोलण्याची संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती, पण ती दिली नाही. तर याचाही असं वाटते की आदिवासीचे खरे म्हणणं राज्यपालाकडे कोणी पोहोचायचं काम केलेलं नाही. सर, हे यासाठी रद्द करायला पाहिजे. सर्व लोक आदिवासी मध्ये येतात, याला एक आहे की आदिवासी कमी शिकलेला आहे आणि या देशामध्ये 8 लाख नोकऱ्या अजूनही आदिवासीच्या कोट्यातल्या बाकी आहे. ह्या कशा बळकावता येईल? यांना आदिवासीचं काही देणं घेणं काहीच नाही आहे. आणि हे सक्षम परिस्थिती, एक मेंढरवाला पाहिलं म्हणलं त्याच्याकडे 5-5 लाखाचं त्यांचं धन असा खुला धन आहे आणि ते आर्थिकदृष्ट्या सबळ आहे, हे शैक्षणिकदृष्ट्या त्या सबळ आहे आणि यांनी त्या कमकुवत लोकांचा फायदा घेऊ नये आणि म्हणून शिंदे साहेबांनी या गटाला कोणती सभापती न नेमता खऱ्या आदिवासीला त्यांनी न्याय दिला पाहिजे, म्हणून ही समिती रद्द केली पाहिजे.
रद्द करण्याची मागणी आज मोठ्या प्रमाणावर भंडाऱ्यातील मोर्चात केली जात आहे. काय आपली मागणी आहे?
बिलकुल ही मागणी रास्त आहे. या मागणीवर यांच्यापेक्षा तज्ज्ञ लोक, ते सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, यांनी अभ्यास करून निर्णय दिलेला आहे. आणि या देशामध्ये सुप्रीम कोर्टाच्या पलीकडे कुठलाही न्याय नाही, कुठलाही हे नाही. आणि जर सुप्रीम कोर्टाला जर चॅलेंज करत असेल तर ह्या लोकशाहीचे पतन होईल आणि न्यायाला कोणाचा विश्वास राहणार नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अतिशय अभिनंदन आहे आणि तो रद्द होता कामा नये. आणि शिंदे गटाने जे नियोजन समिती केली तर सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आणि हायकोर्टाचा सन्मान करून ही कमिटी रद्द केली पाहिजे.